रंगीला बाबा आणि झाकण झुल्या, तुमचा दुसरा प्रश्न ह्यो पा तुमच्या कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर. बायकांचा सगळ्यात फेमस डायलॉग कोणता आहे? तुमचं ऑप्शन ए, मले चांगल्या घरचे मागणे आले होते. ऑप्शन बी, मव नशीबच फुटकं आहे. ऑप्शन सी, यायले काही समजतच नाही. आणि ऑप्शन डी, मी होते म्हणून राहिले.
याचं उत्तर मी देतो नातू.
तुम्हीच द्या याचं उत्तर, तुम्हाला जास्त अनुभव आहे. अनुभवाचे बोल समुद्रापेक्षा खोल.
बायकायचा सगळ्यात फेमस डायलॉग आहे मी वते म्हणून राहिले. तुले सांगतो अमिताभ, घरामध्ये काही झालं ना तर बायको का बी काय म्हणती, मी वते म्हणून राहिले. एक दिवस मी म्हणलं जाय ना मग तू चालल्या, मी दुसरी करून आणतो. जेव्हा तपीला फेकून हारलं बायको ना, डायरेक्ट कपाळ सुचलो होतं 2 दिवस.
हो रंगीला बाबा, प्रश्नाचं उत्तर सांगा फक्त. काय इथं तुमच्या घरातले तमाशे ऐकायला बसलो का मी इथं?
याचं उत्तर आहे डी, मी वते म्हणून राहिले.
कॅम्प्युटरवाले, डी लॉक करा. बरोबर उत्तर. रंगीला बाबा आणि झाकण झुल्या, तुम्ही दोघांना मिळून जिंकले 51 रुपये.
करे अमिताभ या, पण हे जिकेल पैसे नक्की भेटन ना?
रंगीला बाबा, खेळ समाप्त झाल्या झाल्या तुमचे पैसे तुम्हाला भेटून जाईन. आम्ही उधार ठुतच नाही कोणाचं. उधार ठुलं तर लोक घरी येऊन मारते.